नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हनुमंताचा जन्म कसा झाला. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते, कारण हनुमंताने स्वतःच्या अंतर्बाह्य शत्रूंवर विजय मिळवला होता. इंद्रजीत सारख्या बाह्य शत्रूला तर इंद्रियजीत हनुमंताने जिंकलेच होते, पण मनामध्ये असलेल्या काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या असुरांवरही त्याने विजय प्राप्त केला होता. सीतेच्या शोधासाठी ते जेव्हा लंकेत गेले त्यावेळी अनेक सुंदर स्त्रिया त्यांनी पाहिल्या होत्या, पण त्यांचे मन कधीच विचलित झाले नाही. भगवान रामासारखा खजिना ज्याला प्राप्त झाला होता त्याला आणखीन भौतिक सुखसंपत्तीचा लोभ कुठून असणार? स्वतः जे काही केले आहे ते रामाच्या शक्तीमुळेच घडले अशी त्यांची अंतःकरणापासूनची भावना जिथे असेल तिथे मद आणि अभिमान कुठून संभवतील? हनुमान अतिशय बल आणि बुद्धिसंपन्न होते. त्यांना मानसशास्त्र, राजनीती, साहित्य, तत्वज्ञान या सर्व शास्त्रांचे सखोल ज्ञान होते आणि त्यांना अकरावा व्याकरणकार आणि रुद्राचा अवतार मानण्यात येते, म्हणजेच शंकराचा, महादेवाचा अवतार त्यांना मानण्यात येते. तर अशा या हनुमंताचा जन्म कसा झाला याची कथा आपण ऐकूया. जेव्हा दशरथ राजाने पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याचे ठरवले, जेव्हा यज्ञ समाप्त झाला त्यावेळी यज्ञातून एक भव्य पुरुष प्रगट झाला. यज्ञासाठी अनेक ऋषी जमले होते. त्यांनी त्या यज्ञपुरुषाचा सन्मान केला. त्याने दशरथ राजाच्या हाती पायसाने भरलेले एक सुवर्णपात्र दिले आणि तो म्हणाला, राजा, मी यज्ञपुरुष आहे. तू ज्या इच्छेने हा यज्ञ केलास ती तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. त्यासाठी हे पायसदान घे आणि त्या तुझ्या तिन्ही पटराण्यांना दे. त्याच्या प्रभावाने त्यांना पुत्र होतील. असे बोलून यज्ञपुरुष पायसपात्र दशरथाला देऊन गुप्त झाला. राजाने पायसाचे तीन भाग गेले केले. त्यातील एक कौसल्येला दिला, सुमित्रेला दिला, नंतर कैकेयीला दिला. पण तेवढ्यात आकाशातून एक घार यज्ञमंडपात घुसली. तिने आपल्या पंजात कैकेयी समोरील पायसाचे पात्र धरले आणि ती क्षणार्धात दिसेनाशी झाली. सर्व लोक पाहत राहिले. सर्वांनाच कैकेयीची कीव आली. कौसल्या व सुमित्रा यांनी आपल्या प्रसादातून अर्धा अर्धा भाग काढून कैकेयीला दिला. कैकेयीने आपले दुःख आवरले. मग तिन्ही राण्यांनी पायस प्रसाद प्राशन केला. त्यानंतर यज्ञाला आलेल्या ऋषींना व ब्राह्मणांना दक्षिणा आणि उत्तमोत्तम वस्त्रे प्रावरणे देऊन दशरथाने त्यांची बोळवण केली. कालांतराने तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. दशरथाला नवी आशा उत्पन्न झाली. प्रजाजनांना उत्कंठा व आनंद वाटत होता. पण घारीने जे पायस पात्र पळपळवले त्याचे काय झाले? तर घार उडत उडत ऋष्यमूक पर्वतावर गेली.
तेथे केसरी नावाच्या वानर राजाची पत्नी अंजनी एका शिलाखंडावर बसून तप करीत होती. अनेक वर्षे तप केल्यानंतर तिला महादेव प्रसन्न झाले होते आणि तिने चिरंजीव महाप्रतापी वज्रदेही पुत्र व्हावा असा वर मागितला होता. शंकराने तिला सांगितले, तुझी इच्छा पूर्ण होईल, पण त्यासाठी तू हाताची ओंजळ करून डोळे मिटून ध्यानस्थ बसून राहा. लवकरच तुझ्या हातात वाऱ्याने उडून प्रसाद येऊन पडेल. तो प्रसाद तू खा, म्हणजे तुला सद्गुणी आणि महान पराक्रमी असा पुत्र होईल. तो अकरावा रुद्र अंश रूपाने जन्म घेऊन येईल. त्याप्रमाणे अंजनी बसली होती. घार उडत उडत तेथे आली असताना वाऱ्याने तिच्या पंजातील पायस नेमके अंजनीच्या ओंजळीत पडले. ते तिने खाऊन टाकले. सुवर्चसा नावाची अप्सरा नृत्य करीत असताना उन्मत्तपणे चुकली. तेव्हा ब्रह्मदेवाने तिला शाप दिला, त्यामुळे ती घार झाली होती. अंजनीच्या ओंजळीत पायस पडताच ती मुक्त होणार होती. त्याप्रमाणे तिला आपले मूळ रूप प्राप्त होऊन ती स्वर्गात गेली. वाऱ्याच्या जोराने पडलेला पायसरूपी प्रसाद शंकराचे वरदान खरे ठरले. योग्य वेळी अंजनीला पुत्र झाला. तोच वायुपुत्र हनुमान. तो जन्माला येताच सगळीकडे प्रकाश पडला. त्याने प्रचंड रूप धारण केले. त्याने आपले पुच्छ जोराने आपटले. मोठ्याने भुभुकार केला. तेव्हा दशदिशांना तो आवाज दुमदुमला. त्याला भूक लागली. त्यावेळी सूर्य नुकताच उगवत होता. ते पाहून त्याला वाटले, हे कोणते तरी खाण्याचे फळ असावे. त्याने एकदम पूर्व दिशेला उड्डाण केले आणि सूर्याला पकडायला तो आकाशमार्गे जाऊ लागला. त्याचे अंग भाजेल म्हणून वायूने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला न जुमानता तो सूर्यापर्यंत गेला. तेव्हा वायूने त्याच्यावर हिमालयातील थंड वारा सोडला. त्यावेळी राहू सूर्याचा ग्रास करण्याच्या बेतात होता आणि केतूही त्याच्या मदतीस आला होता. मारुती म्हणजे मरुताचा पुत्र आणि मरुत म्हणजे वायू, म्हणजेच पवनपुत्र हनुमान, ज्यांना आपण मारुती असे सुद्धा म्हणतो. त्याने राहू केतूशी युद्ध करून त्यांना दूर फेकून दिले. तेव्हा ते दोघे इंद्राकडे गाऱ्हाणे घेऊन गेले. इंद्र त्यांचा कैवार घेऊन मारुतीशी युद्धाला आला. इंद्राने आपले वज्र त्यांच्यावर फेकले. त्यामुळे मारुतीला फारसे काही झाले नाही. फक्त त्यांच्या हनुवटीवर वज्राचा आघात होऊन एक खूण पडली आणि त्यांना मूर्छाही आली. त्यामुळे वायू क्रुद्ध झाला. त्याने देवांना धमकी दिली, मी आता तुमचे सर्वांचे प्राण आकर्षण आकर्षण करून घेतो. तेव्हा देवांनी मारुतीला सावध केले. त्यांच्या पराक्रमामुळे ते प्रसन्न झाले होते. त्यांनी त्यांचे हनुमंत असे नाव ठेवले. त्याला स्वर्गीय पदार्थ भक्षण करण्यास दिले. शिवाय त्याला वरदानेही दिली. इंद्रपाश, ब्रह्मास्त्र, शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातील अग्नी व रुद्रगण यांनाही मारुती अजिंक्य झाला.
इंद्र म्हणाला, हनुमंता, माझ्या वज्राचा तुझ्यावर काहीही प्रभाव पडणार नाही. कुबेर म्हणाला, दुष्ट राक्षसांचा तू वध करशील, चिरंजीव होशील, तुझे नामस्मरण करणाऱ्याला राक्षस त्रास देणार नाहीत. वरुण म्हणाला, तुझी शक्ती अभंग राहील, तुला युद्धाचे श्रम वाटणार नाहीत. विश्वकर्म्याने त्याला अम्लान पंकजमाला म्हणजे कधीही न कोमेजणारी कमळांची माळ अर्पण केली. मग देवांनी त्याला अंजनीकडे आणून दिले आणि ते स्वर्गात गेले. अंजनीने आपल्या बाळाला कुरवाळले. रुद्राचा हा हा अंश आहे हे कळून तिला फार आनंद झाला. तर मारुतीने पुन्हा लहान रूप घेतले आणि अंजनीने त्याला जवळ घेतले, स्तनपान दिले. जो मनुष्य हे हनुमंताच्या जन्माचे आख्यान वाचील किंवा ऐकल त्याच्यावरील सर्व संकटे दूर होतील. अशी ही हनुमंताच्या जन्माची कथा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.